नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या 31 ऑगस्टच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता लीला आणि एजे लीलाच्या घरी आलेले असतात. साळुंखेला त्यांनी हकलून दिलेलं असतं आणि आता बाबा विचारतात, लीला अगं एवढे पैसे कुठून आणलेस तू? लीला म्हणते, बाबा मला कळलं होतं की मावशाईकडून एजेंचे सगळे पैसे हरवलेत, मग आता साळुंखेचं कर्ज फेडण्यासाठी मी या स्पर्धेत भाग घेतला आणि दहीहंडी फोडली आणि सगळे पैसे जे आले त्यातून मी एजंट साळुंखेचं कर्ज फेडलं. त्यावर बाबा म्हणतात, लीला म्हणजे फक्त माझा स्वाभिमान राखण्यासाठी तू स्वतःचा जीव पणाला लावलास, जराही विचार केला नाही आणि मागे पुढे बघितलं नाही, इतकी मोठी रिस्क घेतलीस तू. आता एजे तिथे येतो आणि एजे म्हणतो, लीला तू कोणाला विचारून इतका मोठा निर्णय घेतलास आणि इतकं उंचावर चढण्याची काय गरज होती तुला? तुला काही झालं असतं तर मग? एजे आता खूपच कासावीस होऊन बोलत असतो. त्याला लीलाची खूप काळजी वाटत असते आणि म्हणून तो बोलत असतो आणि त्याच्या बोलण्यातून हे जाणवत असतं. लीलाही त्याच्याकडे एकटक बघत असते आणि बदललेला एजे ती बघत असते. एजे म्हणतो, लीला तुला काही झालं असतं ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो आणि याच्यापुढे असं काही करताना मला विचारायचं, माझी परवानगी असेल तरच असलं काही करायचं, नाहीतर हे काही करण्याची गरज नाहीये तुला. तुला माहिती आहे का, तू आता फक्त तुझ्या बाबांची मुलगी नाहीयेस, तू आता माझी बायको आहेस आणि चल आता आपल्या घरी चल, मी तुला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी इथे आलोय. आता लीलाचा हात पकडून नवऱ्याच्या अधिकाराने एजे तिला आपल्या घरी घेऊन जात असतो. घरचे सगळेच एजे आणि लीलाकडे बघत असतात. बाबांना तर खूपच आनंद झालेला असतो. आपल्या मुलीला तिच्या नवऱ्याकडून एवढा मानसन्मान मिळतोय, तिची एवढी काळजी करणारा माणूस तिला भेटलाय, हे सगळं बघून बाबांना खूप आनंद झालेला असतो, खूप समाधान वाटत असतं. रेवूही खूप आनंदी असते आणि कालिंदीचंही स्वप्न पूर्ण झालेलं असतं आणि एजे मानाने लीलाला आपल्या घरी घेऊन जात असतो. लीला तर आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघतच बसते की एजे असं का वागताय, कसं वागताय आपल्याशी, आणि एवढं एजेंचं बदललेलं रूप पाहून तिलाही खरंच खूप आनंद होत असतो. आणि मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.